हे बघा, आपण आज आपली सूर्यमाला आणि सूर्यमालेमध्ये एकूण किती ग्रह आहेत?
8.
8 ग्रह आहेत. तर सूर्यमालेतला सगळ्यात पहिला ग्रह कोणता?
बुध.
दुसरा ग्रह तिसरा ग्रह पृथ्वी.
शुक्र.
तर माझ्या समोरची पृथ्वीकृती आहे ती पृथ्वीची आहे. आता पृथ्वी हा सूर्यमालेतला तिसरा ग्रह आहे. आपण पृथ्वी या ग्रहावर राहतो. आपण कोणत्या ग्रहावर राहतो? पृथ्वी. पृथ्वीला चुंबकत्व आहे, म्हणून ती कोणतीही वस्तू आपल्याकडे खेचून घेते. पृथ्वीवर सजीव सृष्टी आहे. पृथ्वीवर सजीव सृष्टी आहे. चंद्रावर सजीव सृष्टी नाही. म्हणजे मनुष्य प्राणी किंवा इतर प्राणी, वनस्पती ही जी जीवसृष्टी आहे ती पृथ्वीवरच आहे. पृथ्वी हा एक ग्रह आहे. पृथ्वी काय आहे? ग्रह. आता सूर्यमालेतला पृथ्वी हा एक ग्रह आहे. मग सूर्यमालेमध्ये एकूण 8 ग्रह आहेत. किती ग्रह आहेत? 8. म्हणजे सूर्य आणि पृथ्वी. सूर्य एक सूर्याची माला आहे, ग्रहांची काय आहे? माला आहे. पण सूर्य आणि पृथ्वी याच्यामध्ये काय फरक आहे? सूर्य ग्रह आहे का?
नाही.
नाही. मग सूर्य काय आहे?
तारा
आहे. सूर्य काय आहे?
तारा
आहे. आणि पृथ्वी ही पृथ्वी काय आहे?
ग्रह आहे. ग्रह.
मग सूर्य हा फिरत नाही. सूर्य एका ठिकाणी स्थिर असतो. मग फिरतो कोण? ग्रह फिरतात. तारा फिरत ग्रह फिरतात.
नाही.
कुणाभोवती फिरतात?
सूर्याभोवती.
आणखी स्वतःभोवती फिरतात. आणि स्वतःभोवती फिरता फिरता ते सूर्याभोवती फिरतात, है की नाही? मग आपली ही जी पृथ्वी आहे ती सुद्धा सूर्याभोवती फिरते. मग पृथ्वी सूर्याभोवती फिरते. मग कधी कधी पृथ्वीचा एक भाग सूर्यप्रकाशात येतो. हा समोरचा भाग, समजा हा सूर्य आहे, हा जो समोरचा भाग आहे या भागावर सूर्याचा प्रकाश पडतो आणि हा जो पृथ्वीचा भाग आहे याची सावली याच्या पाठीमागच्या भागावर पडते. म्हणून आपल्याला आपण समजा आज पृथ्वीच्या ज्या भागावर आहोत आपण समोरच्या भागावर, सूर्याच्या समोर आहे, म्हणून आपल्याकडं आज सूर्य आपल्याला दिसतो, आपल्याकडे आज दिवस आहे. पण अमेरिकेमध्ये, दुसऱ्या देशामध्ये आपल्याकडे दिवस असेल तर तिकडे रात्र असते. मला एक सांगायचं होतं की सूर्य, ग्रह आणि तारे, पृथ्वी हा ग्रह आहे आणि सूर्य हा तारा आहे. मग सूर्याला तारा का म्हटलं, पृथ्वीला ग्रह का म्हटलं? तारे आणि ग्रह याच्यामध्ये काय फरक आहे? बघा, सूर्य आपल्याला प्रकाश देतो. सूर्य स्वतः प्रकाशित आहे.